बाय एक मिनिट, एक मिनिट. 12:45ची गाडी होती रात्रीचा. तर आता मित्रांनो सकाळी 6 वाजता मित्रांनो गाडी आली लोकमान्य टिळकला. आता काय बघू आता किती वाजता आपल्याला खेडला पोहोचवते. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी roshan gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्या अंगावरचे बॅग बघून तुम्हाला समजत असेल आपण कुठे चाललो आहे. पुन्हा एकदा मित्रांनो आपण चाललो आहे गावाला आपल्या. आता भाऊ मित्रांनो आहे LTT मित्रांनो लोकमान्य टिळकला मित्रांनो आपण आलो होता. आणि इकडनं मित्रांनो आपण आता गावी चाललो आहे. पहिल्यांदाच मित्रांनो LTTवरून मडगाव गाडीने मित्रांनो आपण चाललो आहे गावाला. लोकमान्य टिळकवरून का चाललो आहे तर त्याला कारण आहे, कारण मित्रांनो सावंतवाडी आपली ट्रेन होती दादरवरून 12:30-5ची, त्याने आपण जाणार होतो. पण आपल्या मित्रांनो माझी काकी आणि माझी बहीण होती मित्रांनो. आपल्या ह्या ट्रेनला सावंतवाडी ट्रेनला खूप गर्दी असते, तुम्हाला माहिती असेल 12:05च्या ट्रेनला गर्दी किती असते. तर आता आपण चाललो LTTवरून डायरेक्ट, कारण गाडीला ट्रेनला गर्दी खूप कमी असं म्हणतात. तर आम्ही इकडनं चाललो LTTवरून. आता बघू ह्या ट्रेनला गर्दी भेटते की नाही, कारण आपण सावंतवाडी ट्रेनने आपण जातो दरवेळेस तेव्हा आपला चिकार गर्दी भेटते. तर मडगाव गाडीने चाललो आहे डायरेक्ट खेडला. तर चला आता lokmanyatilak स्टेशनला आलो आहे. मडगाव नाही, मडगावची khed 3 5 असेल का गाडी ती? हां,
अरे ती गाडी काय किती वाजता जाईल त्याचं काय सांगता येत
डेलीचं असतं इथं का? हो डेली असतं असं.
सुपर फास्ट इलाहाबाद. 3 khed ना?
हां 3 khed. तर मित्रांनो आता वाजलेत मित्रांनो 1:30, रात्रीचे 1:30 वाजलेत. तर तिकीट काढले आपली मडगाववाडीची लोकमान्य टिळकपासून खेडपर्यंत. तर ह्या ट्रेनचा टायमिंग मित्रांनो 12:45चा टायमिंग होता. तर आता वाजलेत मित्रांनो 1:30 वाजलेत. तर खूप लेट झाला ह्या ट्रेनला. डायरेक्ट सकाळी 5 वाजता ट्रेन येणार आहे. तर आमची अगोदर मित्र घाई होती, घरात निघताना थोडंफार लेट झाला. कारण आम्ही गोरेगाव मित्रांनो tilaknagar म्हणजे लोकमान्य टिळकला आलो. सावंतवाडीला खूप गर्दी होती, त्यामुळे म्हटलं काकी मी आणि बहीण होतो, आम्ही तिघंजण होतो एकत्र. सावंतवाडीला खूप गर्दी असते, कारण मी दरवेळेस प्रवास करतो तर चढाय अजिबात जागा भेटत नाही, बसायला पण जागा भेटत नाही. दुपारपासून लाईन लावलं तर मित्रांनो जागा भेटतात म्हणजे लोक आपल्या सावंतवाडीला. पण आता मित्रांनो आम्ही विचार केलेला की सावंतवाडीपेक्षा LTTवरून डायरेक्ट आपल्याला मडगाव गाडी आहे मित्रांनो, एक 12:45ची ट्रेन आहे, त्या ट्रेनने आम्ही येऊ. पण म्हटलं की ह्या ट्रेनला मस्त आरामात बसून जाऊ. पण हीच ट्रेन मित्रांनो आज आता 5 वाजता डायरेक्ट येणार आहे, कारण 12:45 ट्रेन डायरेक्ट आता 5 वाजता येणार आहे. खूप लेट ट्रेन झालं आहे. तर आता दुसरा ऑप्शन नाही आमच्याकडे, त्यामुळे आम्ही आता थांबतो इथेच. आणि ह्याच ट्रेनने डायरेक्ट सकाळी 5 वाजता जेव्हा ट्रेन येईल, म्हणतात की येईल लवकर, 5च्या अगोदर येईल, पण बघू. इंडिकेटर होतं 5चा टायमिंग दिला आहे, 5च्या अगोदर खूप चांगली गोष्ट आहे. आता काय दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे, तर चला तर डायरेक्ट सकाळी 5 वाजता ट्रेन येईल तेव्हा आपण जाऊया. काउंटरला पण विचारलं, पण काउंटरवाले पण म्हटलं तिकीट काढतोच तर त्याला कॅन्सल परत होणार नाही. तर म्हटलं दे आता दुसरा ऑप्शन पण नाही आपल्या. डायरेक्ट सकाळी 7ची मित्रांनो मांडवी गाडी आहे, त्या गाडीला जायला लागेल. दादरवरून डायरेक्ट 7ची मांडवी गाडी आहे.
मग ह्याच गाडीने मित्रांनो आता चाललो आहे आम्ही. तर चला सकाळी 5 वाजता जेव्हा ट्रेन येईल तेव्हा आपण निघू. नो आता वाजलेच रात्रीचे 3:30 वाजले मित्रांनो, 3:30 वाजले आणि मित्रांनो लोकमान्य टिळकवरचा मित्रांनो हा प्लॅटफॉर्म मित्रांनो, म्हणजे प्रत्येक प्रवाशांना मित्रांनो इथं बसण्यासाठी जागा आहे. तर प्रत्येक प्रवाशांना इथे मित्रांनो गाडी लेट जाईल, त्यामुळे मित्रांनो प्रत्येक प्रवासी मित्रांनो इथं जशी जागा भेटेल तसं झोपले सर्व बघ इथे. अजून ट्रेन आपली आली नाही, तर वाटतंय 5 वाजता ट्रेन येईल, कारण इंडिकेटरमध्ये दाखवलं 5चा टायमिंग दिला 5 वाजता, तर वाटतं गाडी 5 वाजता जाईल. देव करो गाडी बरोबर त्याच टायमा येऊ, कारण टायमावर तर सकाळी आलीच नाही, रात्री एक 12:45 म्हणजे टायमावर आलीच नाही. पण आता जो टायमिंग दिला त्या टायमावर तरी गाडी यावी, कारण प्रत्येक प्रवाशांचे मित्र हाल होतात अशा जर ट्रेन जर लेट झाली तर. अशा आपला पुरुष मंडळींचा का नाही, पण महिला मंडळांचा मित्रांनो खूप प्रॉब्लेम होतो, कारण त्यांना अशी झोपाय मित्रांनो अशी जागा वगैरे भेटत नाही. बघा हे आता हे पुरुष मंडळी झोपलेत मित्रांनो ॲडजस्ट करून कसे पण, पण बायकांना म्हणजे महिला मंडळाला झोपू शकत नाही असं कुठं पण. तर रेल्वे कर्मचाऱ्यांना मित्रांनो सुद्धा थोडंफार ह्याचा मित्रांनो काहीतरी पाऊल उचला पाहिजे, कारण जर एखादी ट्रेन लेट झाली, एखादी ट्रेन 1 तास लेट होते, 2 तास लेट होते, पण 4-4 तास जर लेट होत असेल तर अशा या प्रवासांना मित्रांनो कसली तरी सोयी तरी करून द्यायला पाहिजे. तर आता आपण चाललो आहे, आता काकीवर बस इकडे बसतात आपण. आता ट्रेन फक्त यायची वाट बघतो, आता 3:30 झालेत. हे बघा,
3 hours later.
सुप्रभात मित्रांनो. आता मित्रांनो सकाळचे वाजलेत बघा 5:46 झाले मित्रांनो. आता इंडिकेटरमध्ये 9:30चा टाईम देतो आहे, तर अजून आता बघा मित्रांनो आता सर्व माणसं जमा आले तिकडे. रात्री मित्रांनो 12:45ची जी ट्रेन होती ती अजून मित्रांनो आता सकाळचे दुसरा दिवस उजळला आहे आणि अजून ती ट्रेन आली नाही. तर बघू मित्रांनो ही ट्रेन आता इथं आल्यानंतरला किती वाजता निघणार आहे तेव्हा मी डिसाईड करू की ट्रेन ह्या ट्रेनने जायचं की नाही. तर माणसं रात्रभर नव्हती, पण आता सर्व लोक इंडिकेटर बघून सर्व आता ऑनलाईन सर्व निघायचं, इंडिकेटर बघून सर्व माणसं तिकडे आता यायला लागलीत बघा. मित्रांनो फायनली आली ट्रेन आता. आता ज्या ट्रेनची वाट बघत होती ती ट्रेन आली.
तर मित्रांनो फायनल ट्रेन आली आता आणि बरीच गर्दी आहे, म्हणजे जी रात्री गर्दी होती पण आता खूप गर्दी आली बघा, खूप माणसं चढलेत. आता लेडी डब्यामध्ये काकी आणि पाहायला आतमध्ये बसवतो, म्हणजे लेडी डब्यामध्ये एकदम सेफ बसतील ते. आपल्याला तर बसा जागा भेटणारच नाही कारण गाडी पूर्ण काचाकूच भरले. भेटली जागा? नाही बसता तू ना? हा त्यांना भेटली, मी बसते मला असं काय मला टेन्शन नाही.
अरे ये ना, इथं जागा आहे.
तुला बसते मस्त बॅग ठेवतो ना तुला.
मग बॅग ठेवू ना इथं.
आता वाजलेत किती? 6:30 वाजलेत. गाडी आपल्याला किती वाजता आली इकडं? 6:30 वाजता आली नाही ते?
6 वाजता.
6 वाजता मित्रांनो गाडी आली. ज्या टायमिंग रात्री 12:45ची गाडी होती रात्रीचा, तर आता मित्रांनो सकाळी 6 वाजता मित्रांनो गाडी आली lokmanyatilakला. आता काय बघू आता किती वाजता आपल्याला खेडला पोचवते. तर चला, गर्दी तर आहेच, का रात्री एवढी गर्दी नव्हती, पण आता बऱ्याचशा लोकांनी इंडिकेटर म्हणजे जो मॅपला मित्रांनो तो बघतात बरीचशी माणसं, त्यावरून मित्रांनो आता सर्व आता त्या मॅप बघून मित्रांनो सर्व गाडीला आले, खूप गर्दी आली आतमध्ये. तर चला तुम्ही मग खेडला होता ना, कुठं होता ना?
khed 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 Tumbad.
खेडला कोणतं गाव? तुम्हाला गाव? तर खेडचे बरेचसे पब्लिक आहेत. आणि चला आता फक्त गाडी सुटायची वाट बघतोय, कारण गाडी एवढी लेट आहे ना, कारण 5 तास मित्रांनो गाडी पुन्हा लेट आहे. आता उजळलं आहे चांगलं मित्रांनो, हे बघा. आणि ह्या गाडीमध्ये मित्रांनो ना अगोदर मित्रांनो काही लोक इंडिकेटर बघतात ना, तर त्या इंडिकेटर बघून माणसं ठाण्यावरून माणसं अर्धी चढून आली या गाडीला, मग बरेचशा माणसांना बसा जागा भेटली नाही. तर मित्रांनो फायनली आता मित्रांनो आपली ट्रेन जी मडगाव lokmanyatilakवरून जी मडगाव गाडी होती ती गाडी आता 7ला सुटले बरोबर. रात्री 12:45ची ट्रेन मित्रांनो आता सकाळी 7 वाजता सुटले. तर चला आता आपली ट्रेन सुटली आता मडगाव lokmanyatilakवरून.
2 वाजता या, 2 वाजता या.
आधीच ट्रेनला मित्रांनो लेट झालेला आणि त्यामध्येच मित्रांनो आता परत कोणीतरी चेन खेचले, सुटली. तर आधीच मित्रांनो ट्रेन लेट होते, त्यामध्ये आधीच परत कोणीतरी ट्रेनमध्ये चेन खेचली, त्यामुळे अजून 15 मिनटं थांबली. तर चला आता पुन्हा परत निघाली ट्रेन. आता परत कुठे कुठे थांबते ट्रेन ते बघायला लागेल.
तर जेव्हा मित्रांनो ही ट्रेन जेव्हा lokmanyatilakवरून सुटते तेव्हा मित्रांनो डायरेक्ट ठाणा, नंतर पनवेल, नंतर डायरेक्ट khed ला जाते. अशी माणगाव वगैरे मध्ये मित्र कोणता स्टॉप घेत नाही. तर चला आता थोड्या वेळातच आता ठाणा येईल. ठाण्याची पब्लिक बरंचसं चढेल, कारण ही मडगाव गाडी आहे. आणि मग पुढे मग मागची मित्र CSTवर मित्र आपली 7:10ची मित्र मांडवी गाडी आहे. ती पण ती पुढे गेली का मागे येते मित्रांनो माहीत नाही, कारण जर ती पुढे गेली असेल तर ठाण्याची पब्लिक गेली असेल त्यातून, जर नसेल गेली पुढे तर ठाण्याची पब्लिक ह्यामध्ये चढेल. तर पुढे आता बघा भेटेलच आपल्याला थोड्या वेळातच आपल्याला आता ठाणा येईल. आता चला, मांडवी गाडी नाही का अजून? मांडवी आली ना अजून? भाई एक मिनिट, एक मिनिट.
पडशील अरे पडणार.
मांडवी अजून आली नाही का? मांडवी अजून आली नाही. तर मित्रांनो अजून मांडवी ट्रेन आली नाही. मांडवीच्या अगोदर मडगाव गाडी आहे, ठाण्याला आले. तर जेवढी पण ठाण्याची पब्लिक आहे, अर्धी पब्लिक आता ह्यामध्ये चढणार, तर गर्दी खूप होणार यामध्ये बघा.
चला हे उठा तिथून.
सीट मागता नाही तर मग सीट हेही नाही तर भेटायला बसायला. थांबा आता माझे जास्त काही ना, जाताना 5-6 जणांना अजून घेऊन जावा तर गर्दी कमी होईल. थांबा थांबा जरा थांबा, गर्दी कमी होईल.
Madgaon Express platform क्रमांक 6 पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number 11099 Lokmanya Tilak.
तर मित्र 8:30 वाजले आणि आता मित्रांनो पनवेलला ट्रेन आले आणि पनवेलला पण बराचसा पब्लिक चालला आहे ट्रेनमध्ये. पब्लिकला मित्रांनो माहीत नाही कोणती मांडवी गाडी आहे का मडगाव गाडी आहे, दोघं कन्फ्यूज आहेत आणि ते लोक कन्फ्यूज होऊन ह्या गाडीमध्ये चढत आहेत. तर ह्या गाडीमध्ये गर्दी खूप चालली आहे बघा. आता वरती चढायला जागा नाही आता बघा. आता आपल्याला लटकून जायचं आहे इकडनं थोडंफार. बाय अंदर घुसो, अंदर घुसो. तर मित्रांनो आता आपण आलो रोह्याला. रोह्या ट्रेन पोहोचले, आता 10 वाजलेत. बघा आता 10 वाजलेत आणि आता मित्रांनो रोह्याला ट्रेन पोहोचले. मध्ये मध्ये क्रॉसिंगला थांबते, जास्त वेळ थांबत नाही, पण टायमावर आता टायमावर म्हणजे जो टायमिंग दिला त्या टायमाबरोबर आणते ट्रेन. आपली मांडवी गाडी मित्रांनो मागे यायच्या, अजून आपली मांडवीच्या पुढे म्हणजे मांडवीच्या अगोदर पोहोचू आपण. तर सर आतापर्यंत रोह्याला आलो आहे, तर थोड्या वेळ मित्र आता रोह्यावर पण गाडी सुटेल आणि डायरेक्ट khed ला जाईल. मध्ये मध्ये क्रॉसिंगला थांबते पण जास्त थांबत नाही आता.
चला khed khed
वो है पटेल, चल भाई
जागा घ्यायची मला. चलो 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 चलो.
आराम से उतर जाओ.
तुम्ही जागा बघा, तुम्हाला बसायला ना त्यांची जागा नाही भेटली तुम्हाला.
अरे क्या किया रे बाबा.
तर मित्रांनो फायनली आता खेडला आलोय आणि आपले मित्रमंडळी पण मित्रांनो आले खेडला. तर चला मित्रांनो, आपला 4 तासाचा प्रवास मित्रांनो आता फायनली मित्र संपला खेडला येऊन. आता आपण मित्रांनो khed रेल्वे स्टँड आता बाहेर आलोय. आणि आता तिकडनं मित्र आपल्याला डायरेक्ट वाटतं mama घ्यायला आले, तर mama जाऊ लागेल आता रिक्षा आले. चला चल,
ही शांत आहे. तुझ्या बोचाने हलवत रडायची नाही. बस बस, तिला पण मजा वाटते. बस झालं आता. आता नाव सांगा त्याच्या कानात. पेढा घ्या पेढा. नाव सांग कानात. उचलू नको तू, वाक खाली. आवाज नाही आला. आदवी.
भांडा फोडलं ना त्यांनी.
हा.
तर मित्रांनो फायनली गावाला पोचलो आहे आणि आता गावाला पोचल्यानंतर मित्रांनो आपल्या गावचं घराचा कार्यक्रम होतं, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच होतो, पण आपल्याला ते पूर्ण व्हिडिओ बनवता आले, कारण तो पूर्ण व्हिडिओ महिला मंडळाचा असतो, त्यामध्ये आपलं असं काम नसतं. तर म्हटलं ह्यामध्ये मित्र ॲड करतो आणि खेळून आपण मित्रांनो डायरेक्ट आलो घरी, कारण आपल्याला लेट झालेलं खूप यायला आपल्या घरात. आपलं 12:30 मित्र खेळलाच झाले, तर पटकन घरी यायचं होतं, त्यामुळे आपण जास्त मित्रांनो घाईघाईमध्ये व्हिडिओ काढलीच नाही. डायरेक्ट घरी येऊन आपण मित्रांनो थोड्याफार क्लिक काढल्या आपण. पावसामध्ये भिजतात, गावाला पहिला पाऊस मित्रांनो पडला मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली आणि हे भिजतात बघा कशा. आता सर्व पॅकअप करतो, कारण जेवढं पण सामान जे आणलेलं आमचं कधी पण गावात कधी कोणता पण कार्यक्रम असेल तर आमच्या इथं गावसाईचे भांडे असतात, ते सर्व भांडे आता आणले, ते उद्या परत जाऊन सोडायचे आहेत. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा कमेंट करा.
आणि